महाराष्ट्र काँग्रेसला आज आणखी एक मोठा धक्का बसला आहे. पुण्यातील भोर तालुक्यातील काँग्रेसचे एक मजबूत नेते संग्राम थोपटे यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे.
भोरचे नेते, ज्यांनी अनेक वर्ष भोरचं नेतृत्व केलं, ज्या कुटुंबाने नेतृत्व केलं, असे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा भारतीय जनता प्रवेश पार्टीत प्रवेश होत आहे. त्यांचा प्रवेश व्हावा अशी विनंती करतो. माननीय कार्यकारी अध्यक्ष आणि माननीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांचा प्रवेश करावा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
त्यांच्यासोबतच जवळपास सर्व स्थानिक अधिकारीही आज भाजपमध्ये सामील झाले आहेत. भोर हे ज्येष्ठ काँग्रेस नेते संग्राम थोपटे यांचे क्षेत्र आहे आणि त्यांचे भाजपमध्ये जाणे हे काँग्रेससाठी मोठे नुकसान मानले जात आहे. संग्राम थोपटे यांच्याशी संबंधित कार्यकर्ते भाजपमध्ये सामील झाले आहेत. भाजप अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की, संग्राम थोपटे यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसमध्ये भूकंप होईल, कारण तो कोहिनूर हिरा आहे. काँग्रेस सोडून भाजपमध्ये येण्याचा ट्रेंड अव्याहतपणे सुरू आहे. यापूर्वी पुण्यातील माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता.
खरं तर या व्यासपीठावर उपस्थित आपले आज ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या पक्षप्रवेशाने ढवळून निघाला आहे आणि जो काँग्रेस पार्टीमध्ये आज संपूर्ण भूकंप आल्यासारखी परिस्थिती आहे. आज मी नाव सांगत नाही, पण एक नेता काँग्रेसचा मला रोज फोन करायचा 4 दिवसापासून. नाव सांगणं उचित नाहीये. संग्रामच्या बरोबरीत काम करणार आहे, तिकडे विदर्भातले आहे, इकडले नाही. खरंच संग्राम येतो आहे का, खरंच संग्राम येतो आहे का, खरंच संग्राम येतो आहे का? म्हणलं संग्रामनी संग्राम जिंकला आणि नक्की तो भाजपमध्ये येणार आहे. त्यामुळं मी ते अत्यंत डिमॉरलाइज झाले. त्यांना वाटलं होतं की संग्राम जाऊ नये, पण शेवटी मी सांगितल्यावर मग त्यांना असं वाटलं तर गेलाच आहे संग्राम, तर आता आपल्या पक्षाला काहीतरी फेस सेव्हिंग केलं पाहिजे म्हणून काल परवा संग्रामच्या विरुद्ध काही लोकांनी भूमिका मांडली. खरं तर मला अभिमान आहे की आज संग्राम थोपटेजी सारखे एक युवा तडफदार आणि संघटनेला मजबूत करणारा कार्यकर्ता ज्या पक्षात राहील त्या पक्षामध्ये इमानदारीनं तो पक्ष वाढला पाहिजे याकरता त्या ठिकाणी आपलं अहोरात्र जीवन देणारा कार्यकर्ता आणि पिढ्याने पिढ्या ज्यांनी काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात केला अशा परिवारातला कार्यकर्ता त्यांच्या वडिलापासून आमचे सर्वांचे संबंध आहेत. खरं तर असा एक कार्यकर्ता, असा एक नेता आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या वहिनी साहेबासहित आमच्या सर्व युवा प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन, कारण सर्वांची नावं राजेश पांडेजी, विक्रांत पाटीलजींनी वाचली, आमच्या माधवीताईंनी वाचलेली आहे. खरं तर एक मोठा आज आमच्या महिला अध्यक्ष सर्वच आल्या आहेत. आज आपल्या भारतीय जनता पार्टीकरता अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि काँग्रेस पार्टी लयात जाण्याकरता, काँग्रेस पार्टीचं पतन होण्याकरता दिवस महत्वाचा आहे. खरं तर संग्राम जेव्हा परवा आम्हाला भेटला, राहुल कुल आणि माननीय मुख्यमंत्री होते, संग्रामनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करताना आम्ही त्यांना विचारलं की तुझं म्हणणं काय आहे? त्यांनी सांगितलं, मला कुठलंही व्यक्तिगत स्वरूपाचं माझं म्हणणं नाही आहे, मला पद प्रतिष्ठा मला काही मिळालं नाही चालतं, माझ्या जीवनातले सर्वोच्च पद मला मिळाले आहे, फक्त आता मला एकाच विचार करता यायचा आहे, पश्चिम महाराष्ट्राचा, पुणे जिल्ह्याचा आणि भोर मतदारसंघाचा विकास हा माननीय देवेंद्रजींनी केला पाहिजे, याकरता मला भाजपमध्ये यायचं आहे. हे वाक्य देवेंद्रजी, मी, राहुल कुलजी, आपण चौघजण होतो तेव्हा त्यांच्या कानावर जे माझ्या कानावर पडलं, तातडीनं रवी चव्हाण साहेबांना फोन केला आणि सांगितलं, एक कोहिनुरी हिरा आपल्याला भेटतो आहे, त्या कोहिनूर हिऱ्याचं नाव.